Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. कवड्या आपल्याला माहिती आहे की माता लक्ष्मीला ते अतिशय प्रिय आहेत. तर आज मी तुम्हाला कवड्यांचाच म्हणजे कवड्यांपासून तुम्ही काय काय उपाय करू शकतात आणि तुमचं जीवन कसं तुम्ही सुखी करू शकतात त्याबद्दल माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा तुम्ही हा माझा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कवड्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तर त्यावेळेला माता लक्ष्मीसोबत कवड्यासुद्धा बाहेर पडल्या होत्या. तर कवडीला माता लक्ष्मीचंच एक स्वरूप मानलं गेलं आहे. तर याच कवड्यांचा आपण वापर करून आपल्या आयुष्यात अनेक गोष्टी चांगल्या करू शकतो. तर तेच मी आज तुम्हाला उपाय सांगणार. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कमीत कमी महिलांनी तरी बघा. अगदी म्हणजे छोटे छोटे साधे उपाय आहेत. कवड्या धार्मिक वस्तूंच्या दुकानात जिथे देवाचं सामान मिळतं तिथे तुम्हाला इझिली मिळणार आहे आणि जास्त तुम्हाला कवड्या लागणार नाही. अगदी म्हणजे इतके म्हणजे मी तुम्हाला उपाय छोटे देणार आहे पण अगदी पॉवरफुल उपाय आहेत. म्हणजे तुमच्या आयुष्यात ते म्हणजे एक प्रकारचं म्हणजे मॅजिक करणार आहे. जेव्हा तुम्ही हे उपाय करणार तर त्यानंतर तुम्हाला कळणार आहे आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार आहात की ताई आम्हाला आम्ही हे उपाय केले तर आम्हाला रिझल्ट दिसला. तर आता मी तुम्हाला ते उपाय सांगते. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही जात आहात, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रमोशनचं काम असेल, बदलीचं असेल किंवा कुठलं तरी महत्त्वाचं काम असेल किंवा परीक्षेसाठी मुलं जातात बघा, त्यांना परीक्षा द्यायची असते किंवा इंटरव्ह्यूसाठी तुम्ही जात आहात तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला एक पांढरी kavdi घ्यायची आहे, ती तुम्हाला उजव्या खिशात ठेवायची आहे. उजव्या खिशात ठेवा आणि त्यानंतर तुम्हाला घराबाहेर पडायचं आहे. जर तुम्ही जॉबसाठी जात असणार, इंटरव्ह्यू देत असणार तर तुम्हाला जॉब लवकरात लवकर तो जॉब तुम्हाला मिळणार आहे. आणि जर तुम्ही परीक्षेसाठी जात असणार तर तुम्हाला चांगले गुण मिळणार आहेत. जे काही तुम्ही म्हणजे अभ्यास केलेला आहे तो तुम्हाला तिथे आठवणार आहे. आणि ज्या कामासाठी तुम्ही म्हणजे कुठलं तुम्हाला काम करायचं आहे त्या कामासाठी जात आहात तर ते काम तुमचं लवकरात लवकर होणार आहे. आणि जर महिला असतील तर महिलांना खिसा नसतो, तर तुम्ही तुमच्या पर्समध्ये पण एका म्हणजे जो बघा चोर कप्पा असतो एक म्हणजे मध्ये कप्पा असतो छोटासा, तर त्यात पण तुम्ही ठेवू शकता ती kavdi. जर तुमच्या घरात सततचे अपघात होत असतील किंवा अपघात होऊ नये यासाठी तुम्हाला करायचं आहे, तुम्ही एक नवीन वाहन घेतलेलं आहे, म्हणजे नवीन गाडी घेतली तुम्ही फोर व्हीलर किंवा टू व्हीलर, तर तुम्हाला असं वाटतं की ॲक्सिडेंट होऊ नये किंवा सततचे ॲक्सिडेंट होत असेल तर त्यासाठी तुम्ही असं करू शकता. तर तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला एक कवड्यांमध्ये बघा पांढरी पण येते, पिवळी पण येते आणि तपकिरी कलरची kavdi येते बघा. तर ती kavdi तुम्हाला काळ्या धाग्यात म्हणजे काळा दोरा येतो बघा, त्या दोऱ्यामध्ये तुम्हाला ती बांधायची आहे. आणि सायंकाळी जेव्हा आपण दिवाबत्तीची वेळ असते म्हणजे साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान तुम्हाला ती kavdi त्यावेळेला त्या वाहनाला तुमची जी गाडी आहे तिला बांधायची आहे. म्हणजे यामुळे काय होतं की आपल्याला काही अपघात वगैरे होणार असेल तर ते होत नाही. आता तुम्ही जॉब करत असणार आणि जॉबच्या ठिकाणी कोणी म्हणजे तुमचे कामाच्या ठिकाणी तुमच्यावर जळत असतील किंवा ते तुम्हाला त्रास देत असतील, म्हणजे काहीतरी तुम्हाला त्यांच्याकडून त्रास होतो आहे, तर तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे जे तुम्हाला त्रास देत असतील त्यांच्या म्हणजे तिथे काम करायचा जो ड्रॉवर असेल त्यांचा, त्यात तुम्हाला एक kavdi ठेवायची आहे किंवा शक्य असेल तर त्यांच्या खिशात, ते तर आपण करू शकत नाही कारण मग नकळत करायचं म्हटलं तर त्यांच्या खिशात त्यांना कळणार आहे. तर तुम्ही त्यांचं जे काही लॉकर असेल, ड्रावर असेल म्हणजे काम करायच्या ठिकाणी, तर त्या ड्रावरमध्ये तुम्ही ती kavdi ठेवू शकता. नक्कीच त्यांच्या स्वभावात तुम्हाला बदल दिसणार आहे. म्हणजे जे काही तुमच्याशी ते वाईट वागत आहेत तर ते चांगले वागणार आहे आणि तुमची ते निंदा करणार नाही किंवा तुमच्यावरती जळणार नाही. तुमच्या दोघांचे संबंध सुधारणार आहेत आणि जो काही तुम्हाला त्रास होतो आहे तो त्रास तुमचा कमी होणार आहे. तुमचा एखादा बिझनेस आहे, तुमचं शॉप आहे किंवा तुमचा घरगुती बिझनेस आहे, तर तुम्हाला जिथे तुमचा बिझनेस आहे म्हणजे घरी असेल तर एखादं तुमचं लॉकर असेल किंवा शॉप असेल तिथेही लॉकर असतं बघा, जिथे आपण पैसा ठेवतो म्हणजे त्याला गल्ला म्हणतात, तर त्यात तुम्हाला तीन पाच सात अशा विषम संख्येने कवड्या ठेवायच्या आहेत. यामुळे काय होईल, तुमच्या व्यापारात वाढ होईल, म्हणजे हळूहळू म्हणजे तुमच्याकडे कस्टमर यायला सुरुवात होईल आणि जास्तीत जास्त पैसा तुमच्याकडे येईल. तुम्हाला तुमचं स्वतःचं घर करायचं आहे, तुम्ही खूप प्रयत्न करत आहात पण तुमचं घर होतच नाही आहे, तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सलग तुम्हाला सात शनिवार हा उपाय करायचा आहे. आता महिलांचे जर पिरियड्स आले तर पुरुषांनी केलं तरी देखील चालेल, पण सात शनिवार तुम्हाला उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला सायंकाळी जेव्हा आपण दिवाबत्ती करतो तर त्यावेळेला म्हणजे साडेसहा ते साडेसात किंवा आठच्या दरम्यान करायचा आहे. तुम्हाला सात पांढऱ्या कवड्या घ्यायच्या आहेत आणि त्या मारुतीच्या मंदिरात जायचं आहे आणि मारुतीच्या मंदिरात जाऊन मारुतीरायांच्या पायाशी तुम्हाला त्या कवड्या ठेवायच्या आहेत. हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. म्हणजे तुम्हाला सात शनिवार करायचा आहे, पण तुम्हाला तीन चार शनिवारमध्ये याचा रिझल्ट दिसणार आहे. तुमचं जे काही घराचं आहे ते तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. आता लहान मुलं लहान मुलं खूप गोंडस असतात, त्यांना लवकर नजर लागते. म्हणजे एकदम छोटं बाळ आहे तुमचं की त्याला नजर लागते किंवा नजर लागू नये यासाठी तुम्हाला एक kavdi घ्यायची आहे, काळ्या धाग्यात ती बांधायची आणि त्याच्या गळ्यात घालायची, त्याला कधीही नजर लागणार नाही. तर असे मी तुम्हाला कवड्यांचे काही आज छोटे छोटे उपाय सांगितलेले आहेत. तर हे उपाय नक्की म्हणजे हे सगळे ज्योतिषीय उपाय आहेत.
तर तुम्ही हे उपाय नक्की करू शकता. तर नक्की हे उपाय करा आणि तुमच्या आयुष्यात सुख आणा. आणि जे तुम्ही उपाय करणार ते उपाय म्हणजे कमेंटमध्ये सांगत चला की ताई मी हा उपाय केला, तुम्हाला काय फरक दिसला, म्हणजे इतरांनाही ते कळणार आहे. तर कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला काय फरक दिसला, कोणता उपाय तुम्ही केला. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.